हा बाबा गेले गावाला. बाबाला फोन लावू? असे कसं राहायचे आता? आत्तू येते ना, आत्तू जे जे खरे गेलेत ना, ऐक माझं, तिथे जे जे चालू आहे म्हणून फोन नाही लागत आहे बच्चा. बाबा येणार आता, येणार येणार. आता कोण येतंय? आत्तू काय घेऊन येते? अरे वा, खाऊ खाणार आहे तू? काय खाऊ खाणार आहे? पण काय? <laughs> चला उठा, झाली झोप? नाही झाली अजून, अजून झोपायचे आहे. बरं, चुप चुप चुप. Guys good morning, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मस्त मजेत असाल. तर आत्ता वाजले अकरा आणि जसं की तुम्ही बघितलं, मी आता गणेशकाला उठवले. रात्रीचे काही झोपली नाही आहे लवकर आणि आता उठायला नक्कल. मी बघितलं ती बाबा बाबा करत होती, तर झालं आहे असं की तिचे बाबा आणि आजोबा गेलेत रात्री गावाला आणि तिला ते माहीतच नाही आहेत, तिला माहीतच नाही गावाला गेलं ते, म्हणून ती सारखी सारखी विचारते बाबा रात्री पण बाबा बाबा बाबा. सो आम्ही दोघीच आहोत घरात. दोन दिवस दोन दिवस नाही येणार आहेत ते, दोन दिवसांनी येणार. आमच्या गावी पूजा आहे, कुलदेवीची पूजा आहे, घरामध्ये देव. सो त्या पूजेला गेलेत ती दोघं जण. सो दोघी बोलल्यानंतर काय आरामच आराम घरामध्ये. आजच्या ब्लॉगमध्ये काय करणार आहे आम्ही दोघी जण तुम्हाला समजेलच. सो तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग बघत राहा. पीठ मळून ठेवलेलं, पटापट चपात्या बनवते, तिला भरवते, एका साईडला पाणी तापायला ठेवते आणि कुकर लावते. अजून झाडांना पाणी द्यायचं आहे मला, झाडांना पाणी द्यायचं आहे. आज एकच आले जास्वंद, नाही तर रोज चार पाच येतात झा एका झाडाला तीन, छोटेवाले तीन. तिथे बघता एक कली आली आहे, त्या जास्वंदाला मोठे जास्वंद येतात, तिथे एक येतं, रोज येतात रोज.
असे बघ, बघ. काय बघ.
मस्त आहे ना? ते मला दे. खाऊ मी खाते. तुला एवढं आवडतं आंबा? ठीक आहे. अरे नाही जायचं, समजलं? गेलीस खालती आणि आईने मला सांगितलं की तू गेलीस खालती कोणाच्या सोबत, मग काय करणार तू? फटके देईल. काय देईल? फटके. फटके पाहिजे तुला? नाही ना? हा, जाशील खालती आता परत? जाशील खालती? बाबांनी पण मला बोललं ना की गणेशकाने नाही ऐकलंय माझं, मग बघ तू फटके कसे खाशील. मग आतूची गुडगल आहेस ना? काही पण पाहिजे आतूला बोलायचं. काही खाऊ पाहिजे, खेळणी पाहिजे, फिरायला जायचं कुठं, आतूला फोन लावायचं, आतूला बोलायचं, कोण दुसरं कोणाला बाहेरच्या माणसाला बोलायचं नाही. काय खाऊ पाहिजे आईला बोलायचं, बाबाला बोलायचं, आजोबाला बोलायचं, कुणाच्या घरी नाही जायचं. जाशील परत कुणाच्या घरी? हा, गुड गर्ल. आतूची गुड गर्ल आहेस ना? माझी गुड गर्ल आहेस ना तू?
बघितलं, ताई आल्या होत्या घरी, आंबे घेऊन आलेत गणिष्कासाठी आंबा. आता त्यातला गणेशाने एक आंबा खाल्ला पण. मी मग ते घेऊन आले, नाश्ता घेऊन आलेले करायला, समोसा वगैरे ते काहीतरी आणलेलं अजून, ते आम्ही खाल्लं. दुपारी जेवलो पण नाही, झोपलो. आणि आत्ता आता म्हणजे मगाशी मी उठले आणि गणेशकाला आत्ता उठवले जबरदस्ती. आणि त्या गेल्या घरी, गणेशकाला माहिती नाही. गणेशका उठल्यानंतर आत्तू आत्तू आत्तू. हं? आ? नाही. हा खा ना, ते ड्रायफ्रूट आहे बच्चा, ड्रायफ्रूट आहे ते. कुणी आणला? आत्तू कुठे गेली? हं? आत्ता काय काम तर नाहीये, मग गणेशकाला उठवलंय आणि विचार केलाय गणेशकाला खाली घेऊन जाते जरा. बाहेर चला. थांब गणेशका.
चल. हा? आ. आ, उच.
पोरगी डान्स करते.
<laughs> चला, जायचं घरी, चला. ते राहू दे, राहू दे, तुझी चप्पल घाल. का तुझे फिंगर किती आहेत? हा हा, किती आहेत? तीन. कसे काय? काउंट कर, काउंट कर, काउंट कर, ए काउंट कर. Bye bye. तुझी बॅग. हा हा, कशी डान्स थांबा.
हो, काय झालं झोपून राहिलं? आपल्या एकविरा आईची पालखी पण जवळ आली आहे आणि बायांचं मानपान पण करायचंय. जा ना मयूर नाईकला बोलवून आणा बायांची.
ठीक आहे, जातो.
उदो उदो.
माझ्या अंगणी ए अलग बा
माझ्या अंगणी खेळल्या, हे आल्या ग बाय कशावरी थांबल्या, बाया लोका ग तुम्ही रुसल्या ग, बाया लोका ग तुम्ही रुसल्या. हे आहे काय पाहिजे बायांना मन?
सोन्याचा हार मागतान, सोन्याचा हार.
हे सोनियाचे नांदन माझ्या बाया झालेल्या गार ग, बाया झालेल्या गार म्हणतान सोनियाचा हार ग.
सोनियाचे नादान माझ्या बाया झालेल्या गार ग, बाया झालेल्या गार म्हणतात सोनियाचा
अरे हात में गजरा फूलों का हार, ए जय जयकार जय जयकार. ए आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी नाचल्या, ए आल्या ग बाया आल्या माझ्या.
ना. गणिष्काला आमरस खूप आवडायला लागलाय. ते पण कशामध्ये माहिती आहे? आपल्या जी वाटी असते ना स्टीलची, त्याच्यामध्ये नको, ह्याच्यामध्ये आमरस आणि चम्मच आहे. आणि त्या वाटीमध्ये दिलं ना तिला असं वाटतं की वेगळंच काहीतरी दिले. हं? काय आहे? काय आवडतं तुला? ज्यूस. ज्यूस. आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि मला उद्यासाठी व्हिडिओ एडिट करायचा आहे आणि अजिबात व्हिडिओ एडिट करून देत नाही गणेश. ते मस्ती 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 मस्ती. बघितलं किती आगाऊपणा, ते केसांचा लब्बर पण काढून टाकलं त्याने. खायला खायला तुला हं. हे हे दात खाते, दात दात खाते कशाला, दात कशाला खाते? गणेशकाला माझ्यावरती किती प्रेम येते बघा. काय गणेशका? हा आता मगाशी किती पाहत होते मला. हम्म. बापरे बापरे बापरे, एवढं प्रेम का? का एवढं प्रेम? अगं तरी बनवते जेवायला. काय बनवतेस गणेशा? काय बनवतेस? भात. भात बनवते. हम्म. वाजले साडे अकरा. मॅडम कधी झोपणार आहे माहित नाही.
मॅडमनी लब्बर वगैरे काढलंय केसांचा, कशी ती केस केलेत.
आई काका बाबा बेबी
हम्म. जाय तुला बाहेर जा.
आया चल घर में फोन घेऊन चल चल घर में चल.
हम्म. चालवायची आता सायकल. बारा वाजले. चला पुढं बघा पुढं. बारा वाजता रात्री बाहेर सायकल चालवत. खायचं तुला आता? काय खायचंय?
हंबा आमा
आंबा. आंबा नुसता आंबे खा तुम्ही आंबे. आणि मग येऊ द्या आंबे बाहेर. गावी राहिलो पंचवीस दिवस तेव्हा गणेशकाला एक पण घामवले नव्हते. आणि मुंबईला आलो तर तिला रोज आंबरस, दोन तीन टाइम आंबरस खायची ना. आता पूर्ण एवढे घामाला घामोल्याने भरले ना की विचारू नका. मला आंबा खायला पाहिजे, तरी पण आंबा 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 ज्यूस बस दिवसभर हेच चालू असतं. बघते बघा कशी, बघते बघ कशी, बघते कशी. हम्म? काय पाहिजे? ज्यूस.
हमा
आणि झोपायचं कधी आपण?
हा खा हा
झोपायचं कधी? दहा वाजता? दहा वाजून गेले ना?
खा
दहा वाजून गेले.
खा
बारा वाजलेत, बारा.
Look at the pie.
तुला झोप नाही आली आहे? दुपारी जेमतेम ती दोन तास झोपली असेल. साडेचार वाजता झोपायला घेतलं तिला आणि सहा वाजता उठवलं. साडेचार, दीड तास झोपली आहे. तर तिला अजून झोप नाही बघा. गरम किती होते ग?
I have
का लागलं?
बू बू
हम्म. कसं पोचायला तिथे?
के दादा.
ना कोणता दादा?
हम बिशी दादा.
काय केलं त्यांनी?
हा हा.
मारलं? आता दाखवतेस मला. लाडात येते लाडात. खाऊन बघ.
कसं आहे? छान आहे. आई माझ्या अंगाला पुसते नाही म्हणून तुला मी ते चम्मच दिलाय ना गणिष्का. ए बघ, व्हेरी गुड. हम्म मी दुपारी ट्राय नव्हता केला, बघूया खाऊन. हम्म मस्त आहे ना, गोड गोड.
Mm.
तिचं खेळणं चाललंय, कधी झोपणार आहे काय माहिती. काय ते जबरदस्ती मला घेऊन तिला झोपावं लागणार आता.
D
हम्म
Ya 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 T two two
हम्म
T
हम्म एखाद्या पोराला झोप आली की स्वतःहून जाऊन झोपतं ते, पण हिचं तसं नाही आहे. हिला जेवढं खेळायला भेटेल ना तेवढं ती खेळत बसते. तिला रात्रभर खेळायला दिलं ना रात्रभर खेळत बसेल ती. जोपर्यंत मी येत नाही ना तिला झोपायला तोपर्यंत अजिबात नाही झोपणार ती. तिला तर जबरदस्ती घेऊन झोपवायला घेत घेतलं ना एक मिनटं लागणार नाही झोपायला, एका मिनिटामध्ये झोपेल, एवढी तिला झोप आली. पण ती स्वतः कधी झोपत नाही. आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आले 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 आले.
Bye bye.
Bye bye, good night.
Bye bye. Bye bye. Bye bye. Bye bye.
अरे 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 अरे
Bye.
Sir मी बाय बाय बोलायच्या आधी लगेच कशी लगेच धावत आली बाय बाय बोलण्यासाठी.
Bye.
Bye bye.